नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी भाऊ खानावळ दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी स्टेशन रोड मोरेश्वर लॅबच्या बाजूला बसस्टँडकडे जाणाऱ्या रोडवर भाऊ खानावळीची सुरुवात करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी रवी भांगे, सूरज गायकवाड, तुकाराम पाईकराव, अनिल अनिल जयस्वाल, सागर भांगे, धनंजय गोबाटे, बालासाहेब पाईकराव यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. भाऊ खानावळीमध्ये चविष्ट व दर्जेदार जेवण मिळणार आहे. यामध्ये मच्छी फ्राय, चिकन थाली, चिकन सिक्स्टी फाईव्ह जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. भाऊ खानावळीला एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.
परभणी शहरातील अ, स्टेशन रोड या ठिकाणी मोरेश्वर लॅबच्या बाजूला भाऊ खानावळ चालू झालेली आहे. सर्व परभणीकरांना विनंती करतो की एक वेळ अवश्य भेट द्यावे व बालाजी पायकराव व आमचे रविभाऊ भांगे यांना शुभेच्छा देतो. या मा मा- माध्यमातून आशीर्वाद देतो की यांच्या अजून चार पाच खानावळ याच्या शाखा ओपनिंग व्हावं परभणी शहरामध्ये आणि सर्व परभणीकरांना विनंती करतो की एक वेळेस नक्की भाऊ खानावळला भेट द्यावी.
दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही भाऊ खानावळ चालू केलेली आहे. सर्व परभणीकरांना विनंती आहे की सर्वांनी एक वेळेस अवश्य भेट द्या. आपल्या इथं स्पेशल ठे चिकन ठेसा, स्पेशल उकड भेटण्यात येणार आहे. धन्यवाद.
खानावळ बसस्टँड रोडला चालू केलेली आहे. अंडा भुर्जी, मटन, उकड, चिकन सर्व आयटम भेटण्याचे एकमेव ठिकाण.
स्पेशल उकड बोटी.
हां, एक एक अवश्य भेट द्यावी.
भाकरी.
एक वेळ अवश्य भेट द्यावी.
दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी भाऊ खानावळ यांची उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनास प्रमोद भाऊ कुटे, शहराध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांनी केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी एक वेळ आवश्यक भेट द्यावी. स्टेशन रोड मोरेश्वर लॅबच्या बाजूला भाऊ खानावळ. आमच्या इकडे स्पेशल बोटी आणि चिकन ठेचा मिळेल. धन्यवाद.
बरोबर. परंतु या ठिकाणी आपण ज्यावेळेस आपण जमतो, आपले मित्र काहीतरी काम करतात, त्या ठिकाणी तुम्ही सर्वजण इथं जमला, त्याबद्दल मी पुनश्च एकदा रवी भांगे साहेबांच्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं मी त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द इथंच संपवतो. जास्त बोलण्याची वेळ नाही. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस बोलू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.
नाही आहे क्या दाजी? नाही आहे क्या?